कुठलाही समाज प्रगत होण्यासाठी आर्थिक पाठबळाची गरज असतेच. आर्थिक सुबत्ता ही उद्योग आणि व्यापारातून येते. हाच विचार पुढे नेत मराठा सेवा संघ अंतर्गत मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्थेचे पहिले जिल्हा अधिवेशन ऑटो क्लस्टर पिंपरी चिंचवड येथे यशस्वी पार पडले. लघु आणि मध्यम उद्योजकांना एकत्र आणून विचारांची देवाणघेवाण व्हावी हा या अधिवेशनाचा मुख्य हेतू होता. यावेळी अधिवेशनास मराठा सेवा संघाचे संस्थापक शिवश्री पुरुषोत्तम खेडेकर, प्रदेशाध्यक्ष मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था शिवश्री राजेंद्र सिंह पाटील, इश्वेत उद्योग समूहाचे संजय वायाळ, लाईफ कोच कुमार गायकवाड, चिंतामणी मोटर्सचे उज्ज्वल साठे, पश्चिम महाराष्ट्र विभागीय महिला अध्यक्षा आशा पाटील, राज्य समन्वयक सुधाकर पाटील, पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष रणजित शिंदे, शिवश्री प्रशांत पाटील, सांगली जिल्हा अध्यक्ष डॉक्टर प्रकाश पाटील, पुणे जिल्हा अध्यक्ष अर्जुन खामकर, उद्योजक आणि उद्योग व्यवसायाशी निगडीत सर्व मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था अंतर्गत मराठा उद्योजक कक्ष पुणे जिल्हा समाजातील व्यावसायिकांना मार्गदर्शक म्हणून काम करण्यास कटिबद्ध आहे, असा विश्वास उपस्थित व्यावसायिकांना देण्यात आला. या प्रसंगी समाजातील दिग्गज मान्यवरांचे मार्गदर्शन उपस्थित व्यावसायिकांना लाभले. संघटनेकडून येत्या काळात उद्योजकांसाठी विविध उपक्रम राबविण्यात येणार आहे, ज्यामध्ये वीकली नेटवर्किंग मीटिंग, रेफरन्सद्वारे बिझनेस वाढविण्यास मार्गदर्शन सेमिनार, लर्निंग वर्कशॉप इत्यादीचा समावेश असेल.
तरुण तरुणींना ज्या शिक्षित आहेत त्यांना सर्व्हिस किंवा आरक्षणानंतरसुद्धा जे काही त्यांना मिळणार आहे आणि त्यानंतर राहिलेला जो काही तरुण वर्ग आहे, जे शिक्षित आहेत, त्यांना त्यांच्या हाताला काय काम मिळणार याच्यावरती युगपुरुष आदरणीय खेडेकर साहेबांनी एक आम्हाला मंत्र दिला होता की सर्व्हिस करण्यापेक्षा सर्व्हिस देणारे तुम्ही काही लोक घडवा. एक उद्योजक तुम्ही घडवला तर ते जवळजवळ दहा ते शंभर लोकांना ते काम देऊ शकतील आणि अशा पद्धतीनं अनएम्प्लॉयमेंटचा जो एक मोठा प्रश्न आहे तो कमी करायला हातभार लागेल असं साहेबांचं मत होतं. म्हणूनच आम्ही मराठा उद्योजक कक्षामार्फत जास्तीत जास्त लोकांना उद्योग व्यवसायामध्ये कसं आणता येईल आणि असलेल्या लोकांचं एकत्रित एक संघटन करून त्यांच्या अनुभवाचा फायदा ह्या नवीन पिढीला उद्योग व्यवसायामध्ये आणण्यासाठी कसा करता येईल याच्यावरती एक मोठं अभियान चालू आहे. आज महाराष्ट्रातल्या जवळजवळ तेहतीस जिल्ह्यामध्ये मराठा उद्योजक कक्ष पोचलेला आहे. त्या ठिकाणी उद्योजक एकत्र येतात, त्यांच्या विचाराची आदानप्रदान करतात, एकमेकांच्या उद्योगाची ओळख करून बिझनेसचे रेफरन्स देतात आणि या माध्यमातून एक चांगलं संघटन आज महाराष्ट्रामध्ये उभं राहत आहे. एक उद्योजक घडला तर त्या घराचा, त्या परिसराचा, त्या भागाचा विकास होऊन अनेक लोकांना त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं काम मिळू शकतं, याचं एक चांगलं उदाहरण आज आपण बनवून दिलेलं आहे.
पुणे इथे मराठा उद्योजक कक्षाची नवीन कार्यकारिणी स्थापन करण्यात आलेली आहे. पाच वर्षापूर्वी मराठा उद्योजक कक्षाची स्थापना झाली आणि येणाऱ्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये भार महाराष्ट्रभर जवळपास पंचवीसपेक्षा जास्त कार्यकारिणी आपण स्थापन केल्या. या मराठा उद्योजक कक्षाचा मेन जो उद्देश आहे की मराठा उद्योगांनी एकत्र यावं, एका प्लॅटफॉर्मवरती यावं, एक दुसऱ्यांशी जुडावं आणि इंटरनल देवाणघेवाण होईल या संदर्भात जनरली मराठा उद्योजक कक्ष काम करतं. याच आज उद्योग कक्षाच्या आजच्या मीटिंगमध्ये हे डिसाईड करण्यात आलं की आपण महाराष्ट्रभर न राहता आता भारतभर जावं, भारतभर न राहता ग्लोबली कसं मराठा उद्योजकांना एकत्र जोडता येईल या निमित्ताने या बैठकीत चिंतन मंथन झालं आणि त्या पद्धतीने ध्येय धोरणे ठरवून पुढील वाटचाल मराठा उद्योजक कक्ष करणार आहोत. धन्यवाद.
या कार्यक्रमाप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते पुणे जिल्हा कार्यकारिणीत निवड झालेल्यांना निवडीचं पत्र देण्यात आलं. यामध्ये अध्यक्ष शिवश्री अर्जुन खामकर, उपाध्यक्ष गणेश नखाते, तुषार शेंगोकर, बाळासाहेब कोबल, सचिव राजेंद्र बाजी, सहसचिव कल्पेश मराठे, कोषाध्यक्ष बालाजी चव्हाण, सहकोषाध्यक्ष अभय जोगदंड, जिल्हा समन्वयक रोहित जगताप, संघटक डॉक्टर अभिजित सांगुळे, सहसंघटक सुनील पाटील, शैलेश अढाऊ, दादा भापकर, महेंद्र गुंड, स्मिता म्हस्कर, वाल्मिक ढवळे, कार्यक्रम व्यवस्थापक मुकेश पाटील, दुर्गादास पाटील, सुरेश वाळुंज, प्रसिद्धी प्रमुख गौरी माने, शंकर मांजरे, डॉक्टर आशा कारभार यांचा समावेश आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेंद्र बाजी, डॉक्टर आशा कारभार, दीपाली बाजी आणि आभार प्रदर्शन बाळासाहेब कोंबळ यांनी उत्तमरित्या केले.
अ, ही मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था सांगली इथे रजिस्टर्ड संस्था आहे आपली, जी मराठा सेवा संघाच्या सहयोगाने सुरू झालेली आहे. आणि अ, सर्व मराठा समाज एकत्र येऊन, मराठा उद्योजक एकत्र येऊन ओव्हरऑल समाजाची आर्थिक प्रगती कशी करता येईल याबाबतीत आपण काम करतो. तर अ, संस्थेच्या पुणे कक्षा मार्फत आपण जे काही उपक्रम हाती घेण्याचा प्लॅन करतो आहे, त्याच्यामध्ये वीकली नेटवर्किंग इव्हेंट्स, ज्याच्यामध्ये रेफरल पद्धतीने व्यवसाय कसा वाढवतील त्याबद्दल आपण काम करणार आहोत. अ, तसंच अ, काही educational seminars, workshop, industrial visit, तसेच अ, आज जसं अधिवेशन घेण्यात आले तसे मोठे मेळावे, ह्या सगळ्या गोष्टी घेण्याचा आपला पुढे प्लॅन आहे. तसंच आपण अ, आपल्या एका वेबसाईट आणि ॲपवर काम करतो आहे, ज्याच्यामार्फत अ, मराठा उद्योजक अ, समुदाय जो आहे तर यांचे वेगवेगळे जे बिझनेसेस आहे ते लोकांपर्यंत कसे पोहोचवता येईल याबाबत आपण काम करणार आहोत. आणि या अनुषंगाने मी आव्हान करतो अ, की अ, सर्व मराठा बांधव जे आहेत, उद्योजक बांधव पुणे जिल्ह्यातील, ते एकत्र यावे आणि कक्षाला जुळावे, जेणेकरून आपल्याला एक व्यवस्थित चळवळ, आर्थिक सुबत्तेकडे जाणारी चळवळ सुरू करता येईल.
नमस्कार, मी शंकर अशोक मांजरे. आज दिनांक अकरा एप्रिल रोजी मराठा सेवा संघ उद्योजक कक्ष पुणे यांची एक मोठ्या प्रमाणामध्ये मीटिंग पार पडली. त्यामध्ये मराठा उद्योजकांना वेगवेगळ्या एक्सपर्ट उद्योजकांनी मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर सर्वांना वेगवेगळी पदेही दिली. त्यामध्ये मला प्रसिद्धी उपप्रमुख पुणे जिल्हा म्हणून नियुक्ती दिली. त्याबद्दल राज्य कार्यकारिणी आणि खेडेकर साहेब यांचं मी आभार मानतो. प्रमुख उद्देश हा आहे की मराठी माणसांचा उद्योग वाढला पाहिजे, त्याच्यासाठी एकमेकांना बिझनेस एक्सचेंज झाला पाहिजे. मराठी उद्योजकांनी वेगवेगळ्या ठिकाणी कनेक्ट करून नेटवर्किंग केलं पाहिजे आणि बिझनेस वाढवला पाहिजे. या उद्देशानंच आज याची स्थापना झालेली आहे.